सांगलीच्या इस्लामपूरमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी समाज बांधवांनी विचित्र टक्कर मोर्चा आंदोलन केलंय. या मोर्चात तरुणांनी रस्त्यावर डोके आपटून जोरदार निषेध नोंदवत रक्तबंबाळ करून घेतले. अखेर पोलीस बंदोबस्तात मोर्चेकरांना तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर थांबवण्यात आलंय.
सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या मागणीसाठी टक्कर मोर्चा काढण्यात आला. तीस ते चाळीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागणीला दुजोरा देत कार्यकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. मुंडन आंदोलनानंतर मोर्चा वाळवा पंचायत समितीकडून सुरू होऊन तहसीलदार कार्यालयापर्यंत पोहोचला. पोलीस बंदोबस्तात मोर्चेकऱ्यांना प्रवेशद्वारावर अडवलं गेलं आणि गोंधळ सुरू झाला. यावेळी काही तरुणांनी रस्त्यावर डोके आपटून तीव्र निषेध नोंदवला आणि स्वतःला रक्तबंबाळ करून घेतलं. जखमी तरुणांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं.
आज या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये एक तारखेपासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृत पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत. तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही. काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कर मोर्चाचं आवाहन केलं होतं. तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कल मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही. मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा, तर ती देखील आमची तयारी आहे. आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या, उद्या एखादा मावळा जर यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे. प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं दोन हजार एकोणीस साली झालेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा ठराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.